जनसेवा युवा मंच आपले कुटुंब आहे जात आणि धर्माच्या पलीकडे जाऊन युवकांच्या उज्ज्वल भवितव्याचा आणि समाज उभारणीचा अजेंडा युवा मंचाचा असेल विचारांच्या आधारावर जनसेवा युवा मंचाचं संघटन विकास आणि सोसायटी एकोप्यासाठी उपयुक्त ठरेल असा विश्वास डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला जनसेवा युवा सेवा मंचच्या वतीनं आयोजित केलेल्या युवक आणि युवतीच्या मेळाव्यात डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी युवकांशी संवाद साधत युवा मंचाच्या कार्याचे महत्व विषद केले वीस हजाराहून अधिक युवक आणि युवती या मेळाव्यास उपस्थित होते युवक संघटनेच्या माध्यमातून मी सुद्धा कार्यकर्ता म्हणून काम केले माझ्या बरोबरच्या अनेक कार्यकर्त्यांना विविध पदावर काम करण्याची संधी मिळाली याचं एकमेव कारण त्यांनी संघटनेशी ठेवलेली बांधिलकी पण आता युवकांना आपल्याला संघटनेत जोडून घ्यायचंय आपल्याला युवा मंचात जात आणि धर्माला थारा नाही तर फक्त विकासाच्या विचाराला स्थान असल्याचं त्यांनी सांगितलंय गेली अनेक वर्ष या भागात विचारांच्या आधारावर विकास प्रक्रिया सुरू आहे सरकार चळवळ आपल्या विकासाचा मुख्य पाया असून येणाऱ्या काळात आता युवकांसाठी रोजगार निर्मितीसाठी अधिक काम करायचं असल्याचं त्यांनी सांगितलंय मग च्या समान आता पण झाले जर एक एका ठीक गॅसमध्ये या प्रत्येक एका बाबा म्हणजे तुम्हाला कसं होतं की तुम्ही सगळे बसले कशा झाला तुमच्या सणावर आमच्याबरोबर तरी बोरावर मध्ये कॅश पण तुम्ही चक्कर मारता मला घरी तर तुम्हाला जर पण तुम्ही कशाचा एक बार आला पण मग रेटवर तुमच्या पराटीच्या मनाली फोनच्या आला आमच्या अरे

মদযুনাও প্্েযুনা হমদাকে ত্লাওিযুনা. যমদযুন্ষয়নাকেে দিনাকে কলিয়া আশতাকেুনাকেকেলেয়নাকেুনাকেমনাখলাকেঠসিলাগ हे ज्याची काय ओळखला जसा गावामध्ये दादू आहे हे ज्याची ओळखला जन्ना पाप गोष्ट आम्ही मध्ये युतीला आहे हे ज्याची काय की पाप गोष्ट देखील या जैसे सपोर्ट हे ज्याची काय कारण असते जे की अपेक्षा आहे की ज्याला हमसे तर कोई मदत नाहीये भारताला एजंटली भीती नाही हे ज्याची काय सर्व समाजे इनके साठी आहे जो आज आपण प्रत्येक हे ज्यासाठी कपिटा आहे त्याच्यासाठी जो आजपर्यंत तो प्रत्येक पदावर सुपूर्द झाला हे ज्यासाठी आहे त्याकरितासाठी ज्याला पाव modulo तरी कुडीचत असेल पहिल्यास्ती तुमच्या कौशल्यांनी तुम्हाला तुमची पूर्णी दिनेश्वराराला तयार करेल सर्वश्रेष्ठ उपस्थिती असते ज्याला सुद्धा तुमच्याकडे सुद्धा करू शकतो हा सामना घेलेला आहे कविते वेळा आहे की महिलानातील अपील आपण जोवर विस्तारचा आधार बनवलेला आहे आता या

पालकमंत्री डॉक्टर विखे पाटील यांनी मार्गदर्शनात विकासाची प्रक्रिया पुढे जात असून महसूल पदाच्या माध्यमातून शिर्डी इथं औद्योगिक वसाहतीकरता जागा उपलब्ध झाल्याने मोठ्या उद्योग परिसरात येणार आहेत तरुणांना रोजगाराची संधी जिल्ह्यातच निर्माण करून देण्याचा प्रयत्न सुरू असून अनेक उद्योग उभारणीसाठी माझ्या युवक मित्रांना संधी असल्याचं डॉक्टर विखे म्हणाले आज केंद्र राज्य सरकारच्या माध्यमातून उद्योगाच्या मोठ्या योजना सुरू आहेत स्टार्टअप -उप सारख्या उपक्रमातून ग्रामीण युवकांना संधी आहे अशा सर्व युवकांसाठी उद्योग प्रशिक्षणाचं केंद्र स्थापन करण्याचं सुतोवॉच त्यांनी केलं आपला शिर्डी विधानसभा मतदारसंघाला साईबाबांचे आशीर्वाद त्यामुळे या भागातील सामाजिक एकोपा टिकून आहे जनसेवा युवा मंचत जात धर्माच्या पुढे जाऊन काम करणार असल्यानं आपला अजेंडा विकासाचा आणि समाज उभारणीचा असल्याची भूमिका डॉक्टर विखे पाटील यांनी व्यक्त केली विजन प्लस न्यूज साठी सायरा सय्याद शिर्डी